मला पण माहिती पण.
सर, काय म्हणाल, काय कारण आहे तुम्ही तुमची भूमिका, तुमच्या भूमिकेवर ठाम आहात, त्याची पार्श्वभूमी सांगा नेमकं काय विषय?
आजची वार्ताहर परिषद मी एक साधारण महाराष्ट्रातला कार्यकर्ता, मराठी अस्मितेचा पूजक, मराठी स्वाभिमानाचा कार्यकर्ता आणि तिसऱ्या पानिपतच्या युद्धामध्ये शहीद झालेल्या मराठा सैनिकांचा आदर राखणारा एक कार्यकर्ता म्हणून आज ही मी वार्ताहर परिषद घेत आहे. मध्यंतरी राज्याच्या प्रमुखांनी एक घोषणा केली की पानिपत शौर्य स्मारक महाराष्ट्र सरकारच्या वतीने बांधण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. आता हा निर्णय उशिरा का होईना, परंतु महाराष्ट्र सरकारने घेतला, परंतु त्याला एक पार्श्वभूमी आहे. ती पार्श्वभूमी म्हणजे 1980 ते 1984 ह्या कालावधीमध्ये माझे आजोबा महाराष्ट्रातले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, महाराष्ट्राचे पहिले मागासवर्गीय समाजाचे मंत्री, महाराष्ट्राचे म्हणजे महाराष्ट्रातनं झालेले खासदार आणि उत्तर प्रदेश आणि हरियाणाचे राज्यपाल, हे 80 ते 84 या कालावधीमध्ये हरियाणा सरकारमध्ये राज्यपाल म्हणून कार्यरत होते. आणि जेव्हा जेव्हा ते पानिपतला जात असे तेव्हा त्यांना नेहमीच मराठा अस्मिता, मराठा सैनिकांची अस्मिता हा विषय त्यांच्यासमोर येत होता. आणि म्हणून त्यांनी त्या काळी 1982 साली हरियाणा सरकारच्या निधीतून जवळपास 42 लाख रुपये मंजूर करून एक भव्य दिव्य स्मारक असं त्यांनी त्या ठिकाणी बांधलं. त्याच्यामागे एकच शुद्ध हेतू होता की भावी पिढीला, महाराष्ट्रातल्या भावी पिढीला त्याच्यातनं नेहमी उत्साह मिळो, त्यांना महाराष्ट्राचा इतिहास माहिती असो आणि त्याच्यातनं त्यांनी उत्तेजना मिळत भविष्यामध्ये राज्यासाठी काम करावं अशी भूमिका तपासे साहेबांची होती. त्याच्यामध्ये कुठेही कुठला राजकीय हेतू नव्हता. आज महाराष्ट्र सरकारला 2025मध्ये म्हणजे जवळपास 43 वर्षानंतर सदरचं स्मारक व्हावं असं वाटतं, स्वागतार्ह आहे. मी व्यक्तिगत तपासे कुटुंबाच्या वतीने त्या निर्णयाचं स्वागत करतो आणि हे स्मारक भव्य दिव्य झालं पाहिजे. तपासे साहेबांनी त्यांच्या पद्धतीने जेवढं करायचं होतं केलं, परंतु आता राज्य शासनाने त्याच्यामध्ये भरीव असं लक्ष घातलं पाहिजे अशी सबंध लोकांच्या वतीने माझीही देखील मागणी, माझा पाठिंबा आहे. वास्तविक माझ्या पदरी असतं तर हे संपूर्ण स्मारक मी स्वतःच केलं असतं, परंतु तशी परिस्थिती नाही. परंतु मी पानिपतला लवकरच भेट देणार आहे. त्याच्यानंतर राज्याच्या प्रमुखांची भेट घेऊन माझ्या कुटुंबाच्या वतीने यथोचित जे काय स्मारकासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत ते माझ्या ऐपतीप्रमाणे मी राज्याच्या प्रमुखांकडे ते सुपूर्द करणार आहे.
जितेंद्र आव्हाड आहेत यांचं मत वेगळं आहे आणि तुम्ही तुमची अटॅचमेंट असेल, भावनिक तुम्ही आहात, तर एकाच पक्षात असताना दोन वेगवेगळ्या भूमिका आहेत.
आमचा पक्ष लोकशाही मानणारा पक्ष आहे. 1982मध्ये हे स्मारक ऑलरेडी गणपतराव तपासे, जे महाराष्ट्राचे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक होते, ज्यांनी जवळपास 5 वर्ष ब्रिटिशांच्या जेलमध्ये भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला, अशा व्यक्तीने ते स्मारक बांधलेले आहे. ते बापूजींच्या म्हणजे महात्मा गांधींच्या नेतृत्वामध्ये कार्य करणारे गणपतराव तपासे होते. मुंबई सरकारचे ते मंत्री होते. एवढंच नव्हे तर मागासवर्गीयांसाठी पंढरपूरला 1947मध्ये हरिजन मंदिर प्रवेश कायदा आणून पहिले पंढरपुराचे दर्शन घेणारे ते मागासवर्गीय समाजाचे नेते होते. त्याच्यामुळे आव्हाड साहेब किंवा इतर कोणी काय बोललं असेल, ते काय पवार साहेब बोललेले नाहीत, ते काय जयंत पाटील साहेब बोललेले नाही. त्यांनी त्यांचं मत मांडलं, त्यांनी त्यांचं मत मांडायला त्यांना तो अधिकार आहे. मला देखील माझं मत मांडण्याचा अधिकार आहे. हे स्मारक प्रथम माझ्या कुटुंबाच्या प्रमुखांनी म्हणजे माझ्या आजोबांनी मांडलं, त्याच्यानंतर मी त्याच्यावर आता जाणार. महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन मी करतो, राज्याच्या प्रमुखांचं अभिनंदन करतो आणि माझ्या ताकदीप्रमाणे जे काय होऊ शकेल त्याच्यामध्ये मी योगदान सरकारला त्या बाबतीमध्ये करणार.
आव्हाडांनी त्यात असं म्हटलंय की हे पाणी मराठ्यांचा पराभव झालेला आहे, अशा ठिकाणी हे स्मारक बांधलेलं आहे, ते बांधलेलं ते ठीक आहे, पण आता त्यासाठी परत मोठं बांधणं आणि त्याला अजून हे देणं हे योग्य नाही, म्हणून त्यांचा.
महाराष्ट्रातनं जवळपास 70-80 हजार लोक त्या ठिकाणी हुतात्मे झाले. महाराष्ट्रातनं अनेक मराठी मंत्री केंद्रामध्ये झाले, आजूबाजूच्या राज्यांमध्ये राज्यपाल झाले, तरी देखील ते कोणाला सुचलं नाही. ते गणपतराव तपासे साहेबांना सुचलं. ते मराठी समाजाचे नव्हते, ते मागासवर्गीय समाजाचे होते, परंतु आपल्या मातीतला एक सैनिक, हजारो लाखोंच्या ह्याच्यामधला सैनिक त्या ठिकाणी मरण पावलेला आहे. त्याच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्याच्याकडनं आयुष्यभर भावी पिढी प्रेरणा घेत राहू असं त्यांनी ते स्मारक बांधलेलं आहे. म्हणजे आत्ताचं स्मारक सरकारने जे बांधणार आहे त्याला शौर्याचं स्मारक जर तुम्ही मानत नसाल तर आधीचं बांधलेलं स्मारक हे पराजयाचं स्मारक आहे का, याचं उत्तर संबंधितांनी द्यावं. डन करायचं का?
नाही. मी केलं, फिनिश झालं.